मित्रांनो, बी जे पीला असं वाटतं की हे इलेक्शन्स म्हणजे एक लग्न सोहळा आहे आणि जी व्यक्ती जिंकून पंतप्रधान बनेल त्या व्यक्तीचं जणू काही या भारतमातेसोबत लग्न होणार आहे. असं मी नाही म्हणत आहे, असं बी जे पीची एक ॲड आहे, त्या ॲडवरून तुम्हाला कळेल. एक ॲड बी जे पीने आठ दिवसापूर्वी तयार केली, इतकी घाणेरडी ॲड आहे. घाणेरडी याच्यासाठी कारण या ॲडमध्ये त्यांनी एक मुलीला बघण्याचा प्रसंग दाखवलेला आहे. त्याच्यामध्ये मुलगी बसलेली आहे आणि मुलीला बघायला अनेक लोकं आलेले आहे आणि अर्थातच या लोकांमध्ये त्यांनी सगळे जे विरोधातले लोकं आहेत ते बसवलेले आहेत. जसं की Rahul gandhi दिसतो, उद्धव ठाकरे आहेत, अरविंद केजरीवाल आहे, अखिलेश यादव आहे, लालू प्रसाद यादव आहे, तेजस्वी यादव आहे, हे सगळे लोकं दिसतात. आणि हे सगळे लोकं या मुलीला बघायला आलेले आहेत आणि हे सगळे लोकं भांडतात की मैं दुल्हा बनूंगा, मी नवरदेव बनणार आहे, म्हणजे ह्या मुलीला पसंत करून. आणि खूप भांडणं होतात त्यांची आणि मुलगी अशी कन्फ्युज्ड दिसते. या लॉजिकने ह्या लोकांना असं म्हणायचं की समजा इंडिया आघाडी जिंकली तर या इंडिया आघाडीमधलं कोणीतरी एक जण नवरदेव बनेल. ओके, आता ही ॲड याच्यामध्ये वापरलेले जे बाकीचे सगळे लोक Rahul gandhi सोडून त्या सगळ्यांची लग्न झालेले आहेत आणि अशा लोकांना तिथे वापरणं हा मला इतकं घाणेरडं वाटतं, कारण की ऑलरेडी लग्न झालेले लोक आहेत. म्हणजे असं जर असतं की त्यांचं लग्न नसतं झालं, फॉर एक्झाम्पल राहुल गांधीलाच नुसतं वापरलं असतं तरी एक वेळ आपण समजून गेलो असतो, कारण काय राजकारणामध्ये एकमेकांना लोकं टीका टिप्पणी करत असतात, काहीतरी बोलत असतात. पण ज्या लोकांचे लग्न झालेले आहेत ते पण माझं लग्न व्हावं म्हणून भांडत आहे असं या ॲडमध्ये दाखवलं आहे. मग ह्या लॉजिकनी तुम्हाला असं म्हणायचं आहे का की दोन हजार एकोणीसची निवडणूक जी व्यक्ती जिंकली म्हणजे ती व्यक्ती नवरदेव झालेली आहे? म्हणजे आत्ता आपले पंतप्रधान जे आहेत ज्यांनी लग्न करून स्वतःच्या बायकोला काही दिवसातच सोडून दिलं, डिवोर्स पण दिलेला नाही आहे, ते लग्न करून दुल्हा बनलेले आहेत का? म्हणजे ह्यांना काय म्हणायचं काय आहे? आणि मला वाईट याचंही वाटतं की त्या ॲडमध्ये कुठेही त्या मुलीचा काही चॉईस आहे असं दाखवलेलं नाही आहे. आता जुना काळ झाला आहे तो मुलीला बघण्याचा आणि आता आम्ही हे कधीही खपवून घेणार नाही. इथे लग्न सिस्टीममध्ये आता जर मुलगी मुलगा बघण्याचा जो कार्यक्रम असतो त्याच्यामध्ये दोन्ही मतं ही कन्सिडर केली पाहिजे. म्हणजे तुम्ही असं तरी दाखवायला पाहिजे होतं की नाही, मुलगी म्हणते आहे की मला यातलं कोणीही नको, म्हणजे तुम्ही असं म्हणू शकला असतात, किंवा मुलगी काहीतरी चॉईस दाखवते, तर ह्यात मुलीचा काहीही चॉईस दिसत नाही. आता बी जे पीच्या ॲडचाच मुद्दा निघाला तर सांगते, तेरा दिवस झाले ह्या ॲडला पब्लिश होऊन आणि ही ॲड फक्त साडेचार लाख लोकांनी पाहिलेली आहे. साडेचार लाख पण नाही, सव्वा चार लाख लोकांनी पाहिलेली आहे. आणि त्याच दरम्यान म्हणजे अकरा दिवसांपूर्वी काँग्रेसने एक ॲड पब्लिश केली होती, तिला वीस मिलियन लोकांनी पाहिलेली आहे, म्हणजे जवळपास दोन कोटी लोकांनी ही ॲड पाहिलेली आहे. यांचं यूट्यूब पेज जरी तुम्ही पाहिले B J P आणि काँग्रेस, तरीही तुम्हाला कळतं की काँग्रेसचं पेज, काँग्रेसच्या ॲड जास्त लोक पाहत आहे. आणि फक्त असंच नाही की दुप्पट तिप्पट, शंभर शंभर दोनशे हजार पटींनी लोक जास्त पाहत आहेत काँग्रेसच्या ॲड बी जे पीपेक्षा. यावरूनच कळतं की लोक रागात आहेत, लोकांना बी जे पीचा राग येतो आहे कुठेतरी. आणि अजून एक ॲनालिसिस मी जे केलं, दहा वर्षापूर्वीच्या बी जे पीच्या ॲड दोन हजार चौदाच्या या सगळ्या ॲड अशा होत्या की बहुत हुई महंगाई की मार, तुम्हाला इथे स्क्रीनवर दिसत असेल, शेतकऱ्यांविषयीच्या ॲड होत्या, सात सर्वसामान्य लोकांचे जे जगण्याचे प्रश्न आहेत त्याच्यावरच्या ॲड होत्या. त्या ॲड्स आता त्यांच्या नाही आहेत. आता त्यांच्या सगळ्या ज्या ॲड्स दिसतात त्या फक्त विरोधक कसे कन्फ्यूज आहेत, विरोधकांना कसं कळत नाही आहेत, ते कसे एवढ्या मोठ्या संख्येने आहेत, इतकंच दाखवत आहे. म्हणजे दहा वर्ष तुम्ही तुमच्याकडे सत्ता होती, तुम्हाला तुमचं असं सबस्टेन्शियल दाखवण्यासारखं काहीही राहिलेलं नाही आहे, तुम्हाला काहीही तुमच्या मॉरल व्हॅल्यूज दाखवता अजून आलेले नाही आहेत. आणि तुम्हाला हे इलेक्शन म्हणजे तुम्हाला ही इलेक्शन फक्त विरोधकांमधलं कन्फ्युजन दाखवूनच जिंकायचं आहे. या दहा वर्षापूर्वीच्या यांच्या ॲड बघा, तुम्हाला इथे दिसत असेल. याच्यामधला तर हा शेतकरी, मी ॲड आज पाहिली, हा शेतकरी असं म्हणतो की महाराष्ट्रामध्ये सत्तर हजार कोटी रुपयाचा घोटाळा केलेला आहे आणि आम्ही त्यांना विचारलं की आमच्याकडे पाणी नाही, तर ते म्हणतात की पाणी नाही तर मग मी काय, बाकीचं तुम्हाला माहिती आहे. अशी ती ॲड आहे. आज आपल्याला माहिती आहे अजित पवार साहेब कोणाबरोबर आहे. तर अशा प्रकारचे ॲड त्यांनी दहा वर्षापूर्वी केलेले आहेत. तर या सगळ्या ॲड्सवरून तर हेच कळतं आहे की यांच्याकडे महत्त्वाचे आणि कामाचे मुद्दे नाही आहेत बोलायला, आणि त्यामुळे हे असं काहीतरी करत आहेत. तर एक मतदार म्हणून आपल्याला तुम्हाला काय वाटतं, आपल्याला काय हवं आहे, कसं सरकार हवं आहे, मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. आज गुढीपाडवा आहे आणि तुम्हा सगळ्यांना माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा. येणारं वर्ष तुमच्यासाठी खूप सुखाचं, समृद्धीचं आणि आनंदाचं असावं. आपल्या देशासाठीही हे वर्ष अत्यंत चांगलं असावं. आपल्या देशावर जे प्रामाणिक लोक आहेत, जे सच्चे लोक आहेत, ज्यांना या देशाविषयी, या देशातल्या प्रत्येक नागरिकाविषयी कळकळ आहे, या देशातल्या प्रत्येक कानाकोपऱ्यातल्या व्यक्तीविषयी कळकळ आहे, असे लोक सत्तेमध्ये यावेत आणि अशा सगळ्या प्रामाणिक लोकांमुळे आपल्या देशाचं नाव उंच व्हावं अशी माझी मनापासून इच्छा आहे.